वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथे मी ही वांगी घेतलेली आहेत. ही ताजी आणि अगदी कोवळी वांगी आहेत, पाहू शकताय तुम्ही. मी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण त्याचा हा भाग काढून व्यवस्थित आपण बारीक फोडी करून चिरून घेऊयात. आता त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे ही वांगी घेतलेली आहेत, त्यासाठी लागेल आपल्याला कांदा, दोन मोठे कांदे मी चिरून घेतलेले आहेत आणि हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे थोडी. आणि कोथिंबीर निवडतानाच इथे मी कोथिंबीरचे कोवळे असे देठ पण घेत असते, तर मी ते कोवळे देठ देखील मी इथे घेतलेले आहे. याचे आपण छान असे एक वाटण बनवून घेऊयात. आणि मोहरी लागेल, जिरे लागेल, थोडीशी हळद लागेल, हिंग लागेल, फोडणीसाठी तेल लागेल आणि चवीपुरतं मीठ. फक्त एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला ही वांगी छान अशी आपण चिरून घेऊयात आणि मिठाच्या पाण्यामध्ये याला ठेवूयात. हे पहा, इथे मी वांग्याच्या या पद्धतीने अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आणि हे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण त्यामध्ये थोडंसं जिरे घालून घेऊयात. जिरे थोडे तडतडले की त्यामध्ये थोडंसं मोहरी घालून घेऊयात, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि हा चिरून घेतलेला कांदा आहे तो आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. कांदा आपण तेलावरती अगदी थोडा वेळ एक मिनिटभर असा छान असा आपण परतून घ्यायचा आहे. आपला कांदा परतून होतच आहे तोपर्यंत आपण त्याचं एक छान असं वाटण बनवून घेऊयात जाडसर. आपला कांदा छान असा परतून होत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये हे वाटलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्या हिरवी मिरची. आपण नेहमी लाल तिखट किंवा काळा मसाला वगैरे घरगुती असं वापरून बनवत असतो, पण आज मी वांग्याचं भरीत हिरवी मिरचीचं वाटण घालून दाखवणार आहे आणि खूप चवदार लागतं बघा हे असं लसूण मिरची वगैरे असं वाटून घातलं ना की खूप चवदार लागतात भाज्या. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि हे परतण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मी आता एक चमचाभर मीठ घातलेलं आहे, ते देखील आपण कांदा परतण्यासाठी आणि हे आपलं वाटण परतण्यासाठी घातलेलं आहे. आता आपण हे मिनिटभर छान असं परतून घेऊयात. तोपर्यंत इथे ही वांगी आहे त्यातलं पाणी काढून घेऊयात आणि वांगी स्वच्छ धुवून घेऊयात. आपली वांगी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता या वाटणामध्ये आपण अगदी थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि ती देखील आपण यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. हे वाटण परतताना वास खूप छान असा सुटतो.
आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण त्यामध्ये ही वांगी घालून घ्यायची आहे. हे पहा, आता आपण ही वांगी यामध्ये घालून घेऊया. आता ही व्यवस्थित आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. एक मिनिट छान असं आपण परतून घेऊयात. त्याच त्याच प्रकारच्या भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो, त्यामुळे वेगळं काहीतरी करायचं. यापूर्वीही मी भाजलेल्या वांग्याचं भरीत दाखवलेलं होतं. दोन रेसिपीज वेगवेगळ्या प्रकारच्या मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला जर त्या पाहायच्या असतील तर तुम्ही व्हिडिओ चॅनलवरती जाऊन नक्की चेक करून बघा. आता आपण हे वाफवून घेऊन तसं भरीत बनवणार आहोत. आता हे यावरती मी हे एक झाकण ठेवते आणि याला एक तीन ते चार मिनिट आपण छान वाफ येऊ देऊयात. पहा, आता आपली तीन ते चार मिनिट झालेली आहेत. आपण आपलं भरीत चेक करून घेऊयात. आपण पाणी घालायचं नाहीये, मिठाच्या पाण्यामध्येच हे भरीत आपलं शिजू द्यायचं आहे. व्यवस्थित झाकण ठेवायचं. वांगी कोवळी आहेत त्यामुळे ही वांगी पटकन शिजतात, शिजण्यास वेळ लागत नाही. हे पहा, आपली वांगी छान अशी शिजून झालेली आहेतच. हे पहा, वांगी छान अशी आपली शिजलेली आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि काढून घेऊयात. हे पहा, आता आपले वांग्याचे भरीत बनून तयार झालेले आहे. रेसिपी ही अगदी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे. हिरवी मिरचीचं वाटण घातल्यामुळे चवदार लागतं बघा. ह्या पद्धतीचं तुम्ही नक्की करून बघा. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.